मनसेशिवाय महाविकास आघाडीला बहुमत मिळणं कठीण असल्याचं मत काही राजकीय विश्लेषकांचं आहे. मुंबईतील बावीस प्रभागांमध्ये मनसेची ताकद लक्षणीय आहे. दोन हजार सतरामध्ये सात जागा जिंकत पक्षानं आपली ताकद दाखवली होती. त्यामुळे मनसेशिवाय महाविकास आघाडीला बहुमत मिळणं कठीण असल्याचं राजकीय विश्लेषक म्हणतायत. मुंबईतील बावीस प्रभागातील मतदानाच्या आकडेवारीत मनसेचा प्रभाव ठळकपणे दिसतो. अनेक ठिकाणी भाजप आणि महाविकास आघाडी यांच्यातील मतांचा फरक काही शेकड्यांवर असताना मनसेची मतं दोन ते सहा हजारांच्या दरम्यान आहेत. घाटकोपर, भांडूप, अणुशक्तीनगर आणि माहीममध्ये तर मनसे निर्णायक ठरू शकतं. त्यामुळे आगामी बीएमसी निवडणुकीत मनसेशिवाय महाविकास आघाडीला बहुमत मिळणं कठीण असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून. वैदेही, विश्लेषकांचं हे मत पाहता महाविकास आघाडी आणि मनसे मुंबईमध्ये एकत्र येताना दिसेल का?
नक्कीच आपण बघतोय की एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केव्हा लागणार याच्याकडे प्रत्येकाचं लक्ष तर लागलेलं आहे. मात्र चाचपणी जर केली तर मुंबईमध्ये मनसेला मनसेशिवाय महाविकास आघाडीला बहुमत मिळणं कठीण असल्याचं मत अनेक राजकीय विश्लेषकांचं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मुंबईतील बावीस ते तेवीस असे प्रभाग आहेत त्या ठिकाणी मनसेची ताकद मोठी आहे. दोन हजार सतरा मध्ये सात जागा जिंकत मनसेनं आपली ताकद तर दाखवली होती, मात्र सध्याचं राजकीय गणित पाहता महाविकास आघाडीला मनसेला जर सोबत घेतलं तर निश्चितच अनेक ठिकाणी यश मिळू शकतं असंही मत अनेकांनी व्यक्त केलेलं आहे. अनेक अशी जागा आहेत जसं घाटकोपर आहे, भांडूप आहे, अणुशक्तीनगर, माहीम या ठिकाणी मनसेची मतं निर्णायक ठरू शकतात.
होय,
त्याच्यामुळे जर सत्तेत यायचं असेल आणि स्थानिक महानगरपालिकेच्या चाव्या जर स्वतःच्या सोबत हव्या असतील तर निश्चितच मनसेला घेण्याशिवाय पर्याय नाही असं काही मत राजकीय विश्लेषकांचं आहे.
ठीक, धन्यवाद वैदेही संपूर्ण माहितीसाठी. तर कुठल्या मतदारसंघांमध्ये मनसेची ताकद आहे ती स्क्रीनवर दिसते. जोगेश्वरी पूर्व, भांडूप, विलेपार्ले, कलिना.